खास टेकिट सुपरमार्टमध्ये गुढीपाडवा व ईद निमित्त विविध ऑफर्स. कपडे, सायकल, कॉस्मेटिक्स, शूज, फुटवेअरवर खास ऑफर्स. खिरीचं साहित्य खरेदीवर भरघोस सूट. गुढीपाडव्यानिमित्त सायकलवर भरघोस सूट. टेकिट सुपरमार्टमध्ये या आणि खरेदीचा आनंद घ्या. आमच्या असंख्य ग्राहकांना टेकिट सुपरमार्ट परिवारकडून गुढीपाडवा व ईदच्या हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
आपलं ठरलं.
मी लोकसभेला हातकणंगले लोकसभा मतदारसंघातनं इच्छुक होतो. माझ्या आधी 2009पासून राहुल त्या लोकसभेत राहायचं म्हणून त्यांना खूप तिथं प्रयत्न केलेले होते, संघटना बांधलेली होती, पण काय ना काय कारणानं ते पुढं ढकलत गेलं, उमेदवारी भरता आली नव्हती. या खेपेला सुद्धा 2-3 महिन्यापासून राहुल प्रयत्नशील होते. मीही भारतीय जनता पार्टीकडनं त्यांना उमेदवारी मिळावं म्हणून विनंती केली होती, पण ही जागा शिवसेनेकडेच राहिली. सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या बरोबर जे काय खासदार आलेले होते त्यांना परत उमेदवारी द्यायचा निर्णय त्यांनी घेतला, त्यामुळं ही जागा त्यांच्याकडे राहिली, त्यामुळं राहुलला उमेदवारी मिळाली नाही. मग उमेदवारी भरायच्या संबंधीचा निर्णय आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी धरला, प्रमुखांनी धरला. त्यावेळी मग आम्ही असा निर्णय घेतला की मग राहुलच्या ऐवजी मीच जर उमेदवारी दाखल केली तर राहुलने सुचवलं की त्याच्यापेक्षा 70-80 हजार मतं मला जास्त मिळतील, त्यामुळं तुम्ही भरा. मग सगळ्यांच्या आग्रहानं मी मान्य केलं होतं. पण परवाच्या दिवशीसुद्धा सन्माननीय मुख्यमंत्री आले होते, त्यांनीही त्या दिवशी आम्हाला बोलवून चर्चा केली. मी त्या दिवशी त्यांना विनंती केली होती की आपण सन्माननीय उपमुख्यमंत्री आणि आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेबांशी बोलून घ्या. चंद्रकांत दादाही होते, बाकीचे सगळे नेते मंडळी होते, बोलून घ्या. याचा अर्थ मुख्यमंत्री महोदयांचं ऐकायचं नाही असं नाही, किंवा मला देवेंद्र फडणवीस साहेबांनी उमेदवारी भरायला सांगितली असं नाही. चुकीच्या वेगवेगळ्या बातम्या उठवायचं काम काही लोक करतायत. मी मुद्दामून तसा खुलासा करतो. हा लोकसभा मतदारसंघ आमचा हक्काचा लोकसभा मतदारसंघ आहे. शिरोळ हातकणंगले तालुका आणि इचलकरंजी लोकसभा मतदारसंघ आमचाच आहे, पण त्याच्याबरोबर इतरही ठिकाणी आमची कामं आहेत, त्यासाठी आम्ही आग्रह धरला होता. आता सन्माननीय मुख्यमंत्री आणि सन्माननीय उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं की काय नाही, आता आपण थांबायचं, कार्यकर्त्याला कुठं थांबायचं आणि थांब म्हणलं की थांबायचं आहे, ही आज्ञा पाळायच्या संबंधीचे
मुख्यमंत्र्यांनी काय आश्वासन दिलं?
आश्वासन सगळी आश्वासन न देताही कामं करणारी नेते मंडळी.
तुमचे कार्यकर्ते ऐकणार का? कार्यकर्ते तुमचे
100% ऐकणारे कार्यकर्ते.